अकोला शहरात OperationPrahar अंतर्गत डाबकी रोड पोलिसांनी अवैध गुटखा विक्रेत्याविरोधात मोठी कारवाई केली आहे. गोरोबा काका मंदिराजवळ रेड टाकत पोलिसांनी बेचाळीस हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करून एका आरोपीला अटक केली आहे. अकोला शहरात मानवी आरोग्यास अपायकारक आणि शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याच्या विक्रीविरोधात पोलिसांनी कारवाईचा वेग वाढवला आहे. OperationPrahar या विशेष मोहिमेअंतर्गत डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या पथकाने गुरुवार तेरा डिसेंबर रोजी अवैध गुटखा विक्री करणाऱ्या इसमावर छापा टाकला. डाबकी रोड परिसरात पेट्रोलिंग सुरू असताना एएसआय दीपक तायडे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गोरोबा काका मंदिराच्या कमानीजवळ एक इसम पांढऱ्या रंगाची बोरी घेऊन गुटख्याची विक्रीसाठी वाहतूक करीत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन पंचांना बोलावून पंचासमक्ष छापा टाकला. यावेळी संशयित आशिष हरिश्चंद्र वासेकर, राहणार डाबकी रोड, अकोला यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याजवळून विमल पान मसाला, व्ही वन तंबाखू मस्तानी, बाहुबली गुटखा, आरसीबी पान मसाला अशा विविध कंपन्यांच्या एकूण बेचाळीस हजार तीस रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरोधात डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास तात्काळ अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.